नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. धुळे न्यू सिटी हायस्कूलचे उपमुख्याध्यापक माननीय विकास चौधरी सर यांचा आज दिनांक 31/7/17 रोजी सेवानिवृत्त झाले. यानिमित्त सेवानिवृत्तीचा कार्यक्रम JR city येथे व व्यंकटेश लॉन्स या ठिकाणी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला न्यू सिटी हायस्कूलचे अध्यक्ष माननीय युवराज आबा करंकाळ हे आवर्जून उपस्थित होते आणि तेली समाज मंडळाचे व सर्व समाज तसेच कैलास चौधरी, कुणाल बापू चौधरी, प्रकाश आप्पा महाले, योगेंद्र थोरात, भटू बापू चौधरी, शिरीष चौधरी, सुरेश चौधरी, प्रशांत नेरकर, मनोज चौधरी व अनेक मान्यवर तसेच नातेवाईक परिवार सर्व आवर्जून उपस्थित होते.
विशेष म्हणजे आबांना एवढा कामाचा व्याप असताना सुद्धा सरांवर असणारं प्रेम व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी ते आलेले आहेत. त्याबद्दल सरांच्या परिवारातर्फे त्यांना मी धन्यवाद देतो.
आयुष्यात कितीही दुःख आले तरीही ती पचवून परिस्थितीशी लढून हसत हसत आयुष्यात पुढे कसं जायचं हे भाऊ आम्ही तुझ्याकडूनच शिकलो. तूच आमची मोठी ताकद आहेस आणि तूच आमचं प्रेरणास्थान. आमचे दोन थोरले भाऊ आप्पा, आई, दीपक आम्हाला सोडून गेल्यावर ही सगळ्या कुटुंबाला मजबूत आधार देणाऱ्या आणि कुटुंबासोबत खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आमच्या भावाचा आम्हा सर्व बहिणींना, मेवण्यांना आणि सर्व कुटुंबाला खूप खूप अभिमान आहे. भाऊ, आपल्या कुटुंबासाठी आजपर्यंत जे कार्य केलेले आहे ते सर्वात मोठे आहे. तुझ्या या कार्याला खरंच मनापासून सलाम, सलाम, सलाम. आजच्या दिवशी मी देवाकडे एकच प्रार्थना करेन की आमच्या या लाडक्या भावाला पुढे भरपूर सुदृढ आयुष्य लाभो आणि आमचे हे कुटुंब सुखासमाधानाने आणि समृद्धीने नांदो. धन्यवाद. सॉरी मला.